वृक्ष लागवड व संवर्धन अभियान शहापूर तालुका श्री सदस्यांकडून साजरा करण्यात आला. आज रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड आणि वनविभाग शहापूर धसई वनपरिक्षेत्र यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्ष लागवड व संवर्धन अभियान धसई माळ शहापूर येथे सकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, वृक्ष लागवड इत्यादी लोकउपयोगी विविध उपक्रम राबविले जातात. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखून दरवर्षी श्री सदस्य मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करतात आणि ते वृक्ष मोठे होईपर्यंत आवडीने त्या वृक्षाचे संवर्धन देखील करतात. त्याचप्रमाणे आज देखील शहापूर तालुक्यातील श्री बैठक सदस्यांनी जागतिक निसर्ग संवर्धन दिनाचे औचित्य साधून धसई माळ येथे वृक्ष लागवड व संवर्धन मोहीम राबविली. News reporter Deepak Chande, Mashal news network.